नमस्कार मी पंजाब डग सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सांगा अकरा जिल्ह्यामध्ये विकुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेरी केलेली त्यांना त्या पेलेल्या याला जीवदान करणार आहे खूप काही सर्वत्र मोठा पडणार आहे पण पाऊस पडणार आहे भाग बदलत असणार आहे म्हणून हांधार म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला आपूर, आपूर, त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या फट्ट्यामध्ये सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विफुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विफुरलेला पडणार आहे सर्व जोर पडणार नाही मोठा पाऊस जसा असणार नाही म्हणून हा झाला येतात फक्त राज्यात मात्र पूर्व म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मात्र सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वित दरवाद शेतकऱ्यांना अंदाज लक्ष देतात त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडेच पडलं सर्व अपेक्षा सतत नाही म्हणून हे लक्ष येतं तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंगाज लागेल